नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुखदा ही रिक्षामधून बसून चाललेली असते. सुखदाला खूप काही सार्थकच्या आठवणी आठवत असतात आणि त्यामुळे सुखदाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. सुधा काकूच्या घरी असल्यानंतर सार्थकने आपल्याला किती प्रेम दिले होते हे सर्व काही क्षण आता या सुखदाच्या डोळ्यासमोर येतात. त्याच वेळेस ही सुखदा आता इकडे सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेली असते आणि तेव्हा मात्र मालती ही तिथे सुद्धा जवळच उभी असते. आता मालतीला ही सुखदा बघते. सुखदा ही लगेच मालतीकडे बघतच राहते. त्याच वेळेस या अगोदर सार्थक या काकूंच्या घरी गेला असल्याचे या सुखदासमोर येते. आता सुखदा लगेच मोठमोठ्याने या मालतीला काकू काकू म्हणून आवाज देते. त्यानंतर ही सुखदा आता एक पाण्याची बॉटल घेते आणि या मालतीला पाणी देत असते. परंतु मालती बोलते की अहो, माझं घर थोडंच अंतरावर आहे, मी तिथे जाऊन पाणी पिईन. आता ही पाणी प्यायला काही मालती तयार नसते. तर सुखदा बोलते की अहो, एक विचार करा, माझ्या जागेवर जर तुमची मुलगी असती तर तुम्ही हे पाणी घेतलं नसतं का? असे ही सुखदा जेव्हा मालतीला बोलते तेव्हा मात्र मालतीला आपल्या आनंदीची आठवण येते. आता मालतीला आनंदीची आठवण येताच मालतीला थोडंसं चक्कर आल्यासारखं जाणवतं. तेव्हा मात्र सुखदा ही आपल्या स्वतःच्या हाताने मालतीला पाणी पाजते. त्यानंतर मालती बोलते की आता मला थोडंसं बरं वाटतंय, थोडं चक्कर आल्यासारखं झाले होते. त्यानंतर ही सुखदा बोलते की अहो, मी तुम्हाला रिक्षाने ड्रॉप करते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्यावर ही मालती बोलते की अहो मी जाते. परंतु सुखदा काही ऐकायला तयारच नसते. सुखदा ही मालतीला बोलते की नाही हो, मी तुम्हाला सोडते, काही टेन्शन घेऊ नका. आता त्याच वेळेस ही सुखदा या मालतीला रिक्षामध्ये बसवते आणि ह्या रिक्षाच्याच पाठोपाठ सार्थकची गाडीसुद्धा तिथे मंदिरासमोर आलेली असते. परंतु सुखदाची रिक्षा तेथून निघून जाते. इकडे सुखदा ही मालतीला घेऊन घरामध्ये येत असते. तेवढ्यामध्ये आईची अशी तब्येत बघून मनोज लगेच धावत पळत येतो आणि या मालतीला आई तुला काय झालं ग असे विचारू लागतो. नंतर मनोज या मालतीला घेऊन मालतीच्या रूममध्ये जातो. इकडे सुखदा ही मालतीच्या हातामधील पिशव्या साईडला ठेवते. तेवढ्यामध्ये इकडे आता लीना घरामध्ये येते. लीना ही सुखदाला बघते आणि बोलते की अहो कोण तुम्ही आणि एकट्याच का? त्यानंतर आता ही सुखदा बोलते की हो. तर आता या लीनाला या त्या दिवशी या गुंडांच्या तावडीतून वाचवलेल्या या सुखदाची आठवण येते. तेव्हा मात्र सुखदा बोलते की हो, त्या दिवशी मी तुम्हाला त्या ड्रामातून वाचवलं तीच मी. आणि इकडे लगेच लीना बोलते की मग सार्थक सर नाही आलेत का? तर सुखदा बोलते की नाही, ते नाही आले, तुमच्या आईला थोडीशी चक्कर आली होती त्यामुळे मी त्यांना इथे ड्रॉप करण्यासाठी आले. इकडे तेवढ्यात मनोज तिथे येतो. मनोज लीनाला बोलते की काय गं लीना, तू कुठे गेली होती, आईची तब्येत बरोबर नाहीये. तर सुखदा बोलते की नाही, काही टेन्शन घेण्यासारखं नाहीये, थोडीशी त्यांना चक्कर आली होती. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अण्णा हे या मालतीला शोधण्यासाठी रोडवरती आलेले असतात.
तेवढ्यामध्ये मनोज अण्णांना फोन करून मालतीची तब्येत बिघडली असल्याचे सांगतो. तेव्हा अण्णाला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे मनोज बोलतो की तुम्हाला कळतं का, आईची तब्येत बरी नाही तरी तिला ऑर्डर घेऊन पाठवतात. इकडे आता लीना ही बोलते की अहो काही नाही अण्णा, तुम्ही हळूहळू घरी या. तर आता ही मनोजच्या हातामधून असणारा लीना ही मोबाईल घेते. ही सुखदा बोलते की चला निघते मी. आता ही लीना बोलते की नाही, थोडासा चहा घेऊन जा. तर ही सुखदा बोलते की नाही, काही नको मला चहा वगैरे. तर आता इकडे ही लीना बोलते की नाही हो, आमच्या घरी जेवढे पाहुणे येतात ना आम्ही त्यांना कधी बिन चहाचं जाऊन देत नाही. दुसरीकडे सार्थक आता या सुखदाला खूप काही शोधत असतो. सुखदाला हा सार्थक गाडीमध्ये बसून इकडे तिकडे शोधत असतो. तेव्हा सार्थक बोलतो की कुठे गेली कुणास ठाऊक. त्यानंतर सार्थक फोन घेऊन आता या आकांक्षाला फोन करतो आणि बोलतो की त्या सुखदाचा फोन वगैरे काही आला होता का? आकू बोलते की दादा तू असं का विचारतोस? त्यावर सार्थक बोलतो की अगं मी तिला खूप शोधतोय, कारण माझी खूप मोठी चूक झाली, मी तिला असं घराबाहेर काढायला नको होतं, असे सार्थक या आकांक्षाला सांगतो. त्यावर आकांक्षा बोलते की हे बघ दादा, तू ही चूक जी मान्य केली ना हेच खूप मोठं झालं. सार्थक बोलतो की तुला जर काही फोन वगैरे आला तर मला कळव. अक्कू बोलते की अरे दादा, मी किती वेळेस तिला ट्राय करते परंतु ती माझा कॉल रिसीव्ह करत नाहीये. तेवढ्यामध्ये सार्थक पण बोलतो की अगं मी पण खूप वेळा ट्राय केला परंतु ती माझा पण फोन रिसीव्ह करत नाहीये. आता ज्यावेळेस ही सुखदा रिक्षामधून उतरलेली असते, मालतीच्या जवळ आलेली असते, तेवढ्यामध्ये ह्या सुखदाचा फोन खाली पडलेला असतो आणि ते सुखदाच्या काही लक्षामध्ये राहिलेलं नसतं. दुसरीकडे आको बोलते की दादा तुला ती कुठेही दिसली तरी तू तिला घरी घेऊन ये. इकडे अण्णाही टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुधा ही आपल्या रूममध्ये असते. तेव्हा आदर्श हा सुधासाठी गोळी घेऊन येतो. त्यानंतर सुधा ती गोळी घेते. आता आदर्श बोलतो की काकू, मला ह्याच गोष्टीची भीती होती की सुखदाने हे सर्व काही सत्य लपवलेलं होतं आणि तेच झालं, असे पण आता आदर्श ह्या सुधा काकूला सांगतो. तर आता सुधा खूप रडत असते. सुधा आदर्शला बोलते की सार्थकच्या आयुष्याचा खूप मोठा खेळ झालाय, त्याचंच मला खूप वाईट वाटतंय, असे पण आता ही सुधा या आदर्शसमोर रडत बोलते. त्यानंतर मित्रांनो इकडे आकू लगेच तिथे येते. आकू बोलते की अगं दादाचा फोन आला होता आई. त्यानंतर इकडे ही सुद्धा बोलते की काय म्हणाला गं सार्थक? त्यावर आकू बोलते की अगं दादा ह्या सुखीला पूर्ण नाशिकभर शोधतोय परंतु त्याला ती काही सापडेना, तिच्या फोनवर तो सारखा सारखा ट्राय पण करतोय, असे पण ही आकू जेव्हा या सुधाला सांगते तेव्हा मात्र सुधाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होतो. सुधा बोलते की काय बोलते आकू तू हे? तर ही आकू बोलते की हो आई. त्यानंतर आदर्श बोलतो की बरं झालं माझ्या भावाचे डोळे उघडले. आदर्श सुद्धा खूप खुश होतो. तर आकू बोलते की आता दादा बघ कसा सुखीला पुन्हा घरात घेऊन येतोय. तर आकांक्षाचे हे बोलणे ऐकून सुधा लगेच देवासमोर हात जोडते आणि बोलते की पुन्हा एकदा त्या सुखदाचे पाय घराला लागू दे, अशी ही देवाला ही सुद्धा प्रार्थना करते.
असं बघायला मिळतं की ही सुखदा घरामध्ये बसलेली असते तेव्हा लीना ही सुखदासाठी नाश्ता बनवते. इकडे ही लीना बोलते की खरोखर तुमचे अगदी मनापासून आभार, कारण त्या दिवशी तुम्ही मला गुंडांपासूनही वाचवलं आज आणि आईला पण घरी घेऊन आल्या, त्यामुळे तुमचे आभार, असेही लीना या सुखदाला बोलते. असं बघायला मिळतं की इकडे आता सार्थक आणि हे अण्णा दोघेही घरी येत असतात. तेवढ्यामध्ये आता या सुखदाचं लक्ष सार्थक इकडे येत आहे त्याकडे जातं. आता ही सुखदा लगेच लीनाला बोलते की अहो माझ्या मोबाईलला रेंज नाही, मी थोडंसं तिकडे जाते. आता सुखदा ही लगेच थोडीशी साईडला निघून जाते. दुसरीकडे अण्णा आणि सार्थक दोघेही या मालतीजवळ येतात आणि बोलतात की आई अशी कशी चक्कर आली. सार्थक या मालतीला विचारतो की आई तुम्ही बऱ्या आहात का, तुमची तब्येत बरी आहे का आणि कशामुळे हे झालं, असे सार्थक या मालतीशी विचारपूस करत असतो. तेवढ्यामध्ये मालती आता सर्व घडलेला प्रकार सांगते. सुखदा ही सर्व काही गॅलरीमधून ऐकत असते. आता हा सार्थक बोलतो की अहो ती मुलगी नेमकं कोण होती. आता मालती बोलते की अहो ती मला इथे घरी पोच करायला पण आली होती आणि इथे घरातच होती. त्यानंतर आता सुखदा ही सर्व काही बोलणे ऐकत असते. आता सार्थक बोलतो की अहो आपण तर तिचे आभार मानायला हवेत ना. त्यानंतर सार्थक आता या मालती अण्णांना सांगतो की मला पण कुणाचे तरी आभार मानायचे होते आणि एकदा वेळ गेली तर नंतर नुसता पश्चातापच होतो, त्यामुळे वेळेवरच आभार मानायला पाहिजे असे पण सार्थक या मालती अण्णांना सांगतो. त्यानंतर आता इकडे सार्थक बोलतो की चला मी निघतो. आता अण्णा लगेच उठून उभे राहतात. त्यामध्ये सार्थक आता तिथून जातो. इकडे ही लीना तिथे येते. तर आता ही मालती विचारते की अगं लीना, मला जी मुलगी सोडायला आली होती तू तिला बघितलं का? तर इकडे लीना बोलते की अहो त्या टेरेसवरती आहेत, त्यांच्या मोबाईलला रेंज नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ही सुखदा सर्वांसमोर येते. सुखदा या मालतीजवळ येऊन बसते आणि या मालतीला बोलते की आई तुम्हाला आता बरं वाटतं का? तेवढ्यामध्ये अण्णा बोलतात की खरोखर तुम्ही आज मालतीला घरी आणून सोडलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो, असे पण आता अण्णा हे या सुखदाला बोलतात. नंतर आता ही सुखदा अण्णांना विचारते की आत्ता तुमच्याकडे कुणी येऊन गेले का? तर इकडे अण्णा बोलतात की हो, ते आई सार्थक राज्य अध्यक्ष. त्यानंतर सुखदा बोलते की तुम्ही त्यांना चांगलं ओळखता का? तर अण्णा बोलतात की हो, मी त्यांना अगदी चांगलं ओळखतो, त्यांच्यासारखा माणूस नाही हो. त्यानंतर आता अण्णा बोलतात की अहो त्यांची बायको त्यांना सोडून गेली आहे, 6 वर्षापासून ते त्यांच्या बायकोवर खूप प्रेम करतात, असे सर्व काही आता हे अण्णा या सुखदाला सांगतात. त्यावेळी सुखदा थोडीशी विचार करू लागते. अण्णा सांगतात की 6 वर्षापासून त्यांची बायको त्यांना सोडून गेली तरी पण अजूनही ते तेवढंच तिच्यावर प्रेम करतात. तेवढ्यात मालती बोलते की असं प्रेम क्वचितच कोणीतरी करतं. लीना आता या सुखदाकडे बघत राहते. सुखदा ही उठून उभी राहते आणि बोलते की खरोखर मला नाशिक खूप आवडलं, पुन्हा येणं होतं की सांगता येत नाही. तर आता मालती बोलते की नाही गं, आमच्याकडे प्लीज येत जा ना. तर लीना या सुखदाकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ही सुखदा या मालतीला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता इकडे ही मालती बोलते की जपून जा. तेवढ्यामध्ये सुखदा ही आता या घरातून निघते. इकडे आता लीना लगेच मालती अण्णांना सांगते की अण्णा हीच ती मुलगी जिने मला गुंडांच्या तावडीतून वाचवलं होतं आणि सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये हीच मुलगी आली होती, असे पण ही लीना आता मालती अण्णांना सांगते.
त्यानंतर आता हा सुखदाचा फोन जो हरवलेला असतो तो एका व्यक्तीला सापडतो आणि तो व्यक्ती तो फोन आता सार्थकला देतो. त्यानंतर आता सुखदा त्या मोबाईलवरती फोन करते. आता हा सुखदाचा आवाज ऐकताच इकडे सार्थक लगेच आपला आवाज थोडासा चेंज करत या सुखदाशी बोलतो आणि बोलतो की तुम्ही कुठे आहात? तर सुखदा बोलते की मी कॉफी शॉपमध्ये आहे. त्यानंतर सार्थक हा बोलतो की मी तुमचा फोन तिकडे घेऊन येतो. तर आता सुखदा ही thank you असं बोलते. उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता हा सुखदाचा जो फोन असतो तो सार्थक घेऊन या हॉटेलवरती येतो. त्यानंतर आता हा हॉटेलवरती असणारा वेटर तो फोन या सुखीला देतो आणि बोलतो की welcome सुखी. आता सुखी ही बोलते की तुम्हाला माझं नाव कसं माहीत? तेव्हा हा व्यक्ती लगेच सार्थककडे बोट करतो. आता सार्थक या सुखदासमोर येतो. त्यानंतर हा सार्थक या सुखदाची माफी मागतो आणि बोलतो की घरातील सर्वांना वाटतं की तू पुन्हा घरी यावं, चल. आता ही सुखदा बोलते की तुला पण वाटतं का? असे पण ही सुखदा आता या सार्थकला बोलते. त्यानंतर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.